म्हणजे माझ्या आयुष्यातच त्यांना ठेवू शकलो तर बरं झालं असतं इरफानजींना.
हं.
टाईम travel करायचा झाला, तर मी अ, अजून एक ग्रुप travel करेन, ज्याच्यामध्ये माझ्यासोबत अ, सुरेश भट असतील आणि ग्रेस असतील.
तुला अ, संधी दिली मुंबई लोकलमध्ये प्रवास करायची एखाद्या ॲक्टर किंवा ॲक्ट्रेस सोबत, तू कुणाला घेऊन जाशील?
ॲक्टर किंवा ॲक्ट्रेस सोबत? अच्छा. मी इरफानजींना घेऊन जाई जाऊ इच्छितो.
हो.
अं, म्हणजे ते आता नाही आहेत, पण इरफानजींना जर घेऊन जाऊ शकलो, म्हणजे माझ्या आयुष्यातच त्यांना ठेवू शकलो तर बरं झालं असतं इरफानजींना.
हं.
तर कमाल झालं असतं, मजा आली असती. म्हणजे ज्या काही त्यांच्या डिटेलिंग्ज आहेत, ज्या काही त्यांच्या अं, आपल्याला काहीच समजलेलं नाही आहे, पण तरी ते न समजता समोरच्याला समजावून सांगणं हे फार कठीण असतं ॲक्टिंगमध्ये आणि ते इरफानजी फार भारी करायचे. म्हणजे आता आम्ही जेव्हा डिस्कशन करतो इरफानजींबद्दल तेव्हा फारच भरून येतं आणि असं वाटतं की अरे भाई, हा माणूस आत्ता पाहिजे होता. आणि आत्ता जे त्याने जे म्हणजे आत्ताही त्याने जे काही काम केलेलं आहे ते तुम्ही फक्त बघूच शकता यार, त्याच्यातनं तुम्ही शिकूच शकता, दुसरं काय करू शकता तुम्ही.
राइट.
फार म्हणजे इरफानजी गेलेत असंही वाटत नाही आणि इरफानजी नसण्याचं दुःख पण खूप आहे. हे असं फार विचित्र स्टेज आहे आमच्या आयुष्यातली.
हं. हं.
एक ॲक्टर म्हणून तुम्हाला इतकं, म्हणजे मी स्वतः shahrukh khanचा खूप मोठा फॅन आहे, पण इरफानजीबद्दल बोलताना इरफानजीच लागतं <laughs> आणि ते येतच तोंडातनं.
हं.
सो ते मला असं वाटतं की ते असते तर मी त्यांच्यासोबत मुंबई लोकलला प्रवास केला असता आणि त्यांच्यासोबत एक लव्ह स्टोरी बनवली असती की त्यांना मी ठेवलं असतं त्या जाळीच्या पलीकडे आणि त्यांना बघत राहिलो असतो.
सो स्वीट. वाह! किती छान अ, सांगितलंस तू.
सो मजा आली असती.
अ, ज्ञानदा?
अ, बरेच कलाकार आहेत खरं तर असे अ, जे जवळचे आहेत किंवा अ, अनटच्ड किंवा आपण नाही तिथे पोहोचूच शकत नाही असं वाटतं.
हां.
अ, एक तर मला chhaya kadam मला भयानक आवडतात.
वाह!
म्हणजे कधी मी त्या मुंबई लोकलमध्ये गर्दीत घाबरले, तर त्या माझ्यासोबत असतील तर तो प्रवास अगदीच अ, सुखकर होईल आणि अ, तो एक अ, त्यांच्यात काय इसेन्स आहे मला आत्तापर्यंत डिफाईन नाही करता आलंय, पण मला प्रचंड आवडतं ते त्यांचं काम.
ग्रेट. हं. हं.
तब्बू आणि अ, अगेन इरफान, तर मीही डाय हार्ट फॅन आहे इरफान, नवाजुद्दीन सिद्दीकी आणि अ, मराठीत सांगशील तर मला अ, एक प्रवास करायचा आहे आणि तो अ, ग्रुप प्रवास असेल आणि त्या ग्रुपमध्ये असेल अ, सई ताम्हणकर, मुक्ता बर्वे, सुबोध सर, अ,
हं. हं.
मला भले ॲक्टर नाहीत, पण मला मला कवितांचा व्यासंग खूप आहे.
बर.
प त्या आणि मी अ, गुरु ठाकूर ह्या माणसाची डाय हार्ट फॅन आहे.
वा.
आणि त्यामुळे ते अ, असा मला एक ग्रुप travel अ, करायला आवडेल आणि अगदीच टाईम travel करायचा झाला, तर मी अ, अजून एक ग्रुप travel करेन, ज्याच्यामध्ये माझ्यासोबत अ, सुरेश भट असतील आणि ग्रेस असतील. कारण ही माणसं माझ्या वडिलांच्या जवळची आहेत. त्या व- माझ्या वडिलांनी माझ्यावर ते संस्कार केलेत आणि ती माणसं माझ्याही तितकीच जवळची झाली आहेत. सो हा प्रवास हा एक आणि तिसरा आणि last but definitely not the least,
तिचा प्रवास संपला.
Okay.
Prathamesh, Manmeet, Prithvik आणि ज्ञानदा हा प्रवास मला करायचाच आहे.
हे तर पाहिजेच ना.
हो हो. मग आम्ही अ, क्रिकेट खेळायला घेऊन जा आणि मग आपण खाऊ पिऊ मस्त आणि आपण मजा खावानो पिवानो मजा नाही लाईफ.
खेळायला.
जी काही नावं घेतलीत म्हणजे सुखकर होईल तुझा प्रवास
<chuckles> येस.
हो.
मला वाटतं या सगळ्या मंडळींसोबत तुम्ही दोघांनी.
आणि त्याच्यानंतर आमचा का घेतला मला कळलं नाही, पण ठीक आहे, आम्ही येऊ तर.
तेव्हा हो, तेव्हा काम हो,
<laughs> पण वेगळी ट्रेन असेल ती.
Mumbai local,
हो, हो.
हा, Mumbai
Mumbai local.
Vasai आणि नायगावला जाऊयात आपण किंवा वसई नायगाववरनं इकडे येऊयात आपण.
हा, बस इथे येऊया उलट.
हो, कारण आम्ही शूट अ, केलं, तो प्रवास अ, केला नाही.
हम्म.
ह्या तिघांबरोबर मला तो प्रवास परत अनुभवायला आवडेल.
प्रवास त्याचा अनुभव घ्यायला.
<chuckles>
मस्त, छान उत्तर.